नमस्कार मंडळी, आपण आजचा जो विषय निवडला आहे तो ज्योतिष सूत्रे, आणि मी त्याचं एक उप टायटल किंवा त्याला एक जोडलाय वाक्य, ते म्हणजे पत्रिका विश्लेषणाची पहिली चावी. असं मी का म्हणतो, तर कुठलाही विषय असतो ना, त्यात माहिती खूप असते आणि त्या माहितीचं जोपर्यंत तुम्ही गोळाबेरीज करून एक सूत्र तयार करत नाही वापर योग्य, कारण सूत्र आहे त्याला ज्ञान म्हणतात आणि माहिती आहे तो त्याचा रॉ मटेरियल आहे की या माहितीच्या आधारे, अनुभवाच्या आधारे, तर्काच्या आधारे मला जे सूत्र गवसलं ते मला लोकांना शिकवण्यात फायदा असतो, त्यांनाही शिकण्यामध्ये फायदा असतो, कारण सूत्र हे वापरयोग्य गोष्ट आहे. जसं तुम्हाला माहित आहे की आईन्स्टाईनची थिअरी आहे, थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी, थिअरी हे भलं मोठं पुस्तक आहे, पण त्याच्या कव्हर उलटलं की आतल्या पेजवर एकच वाक्य लिहिलं आहे, त्या सगळ्याचा गोषवारा E is equal to MC square. आता याचा अर्थ E is equal to MC square म्हणजे तो ग्रंथ समजायचा असेल किंवा समजल्यानंतर त्याचा गोषवारा लक्षात ठेवायचा असेल तर E is equal to MC square हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तसंच आपण करत असतो की सूत्र रूपात ज्योतिष शिकायचं असतं. एक कायमचं लक्षात ठेवा की खूप मोठी माहिती देतो त्यांनी काय केलेलं असतं, खूप मोठ्या पोस्ट असतात, 40 ओळी, 50 ओळी, त्याला समजण्याची गरज नाही, तो म्हणतो दुसऱ्यांनी लिहिले त्या मी तुम्हाला कॉपी पेस्ट करतो. पण खरी बुद्धिमत्ता कुठे लपलेली आहे की आपण जर त्याची समरी करू शकलो. म्हणून एका तत्वचिंतकाने असं सांगितलं की ब्रिव्हिटी, संक्षिप्तपणा, अर्क काढणे, सूत्र सांगणे, brevity is the soul of wit. बुद्धिमत्तेचं खरं लक्षण ती मोठी गोष्ट, प्रचंड मोठा आशय, सागर तुम्ही घागरमध्ये जर भरू शकलात तर तुम्ही बुद्धिमान आहात. आणि म्हणून आपण सूत्र तयार करतो. तर अर्थातच असं नुसतं सांगून तर मी तो क्लास काढणार आहे, त्याची मी जाहिरात तुम्हाला सर्वांपर्यंत 100% पोहोचेल. त्याच्या आजच त्याचं तुम्हाला ते पत्रक मिळालं आहे, पण मग ते शेवटी तुम्हाला तेही सांगेन की त्याची सुरुवात केव्हा होणार आहे, कशी होणार सांगेन. तर तत्पूर्वी आपण असं बघूया तत्पूर्वी की सूत्र काय असतात, कशी असतात. तर सूत्रामध्ये आपण एक असं बघूया की आपण पहिलं शिकणार आहोत काय आणि ते का गरजेचं आहे. सूत्र का गरजेचं आहे माहितीये का, की जोपर्यंत तुम्ही माणसाला, समोरच्या जातकाला उपयुक्त गोष्ट लगेच देत नाहीत ना, अनुभवजन्य, की तो मी तुला सांगतो तू बाहेर जा आणि याचा अनुभव घे, हे जोपर्यंत करत नाही तोपर्यंत तुमचं इम्प्रेशन नाही पडत समोरच्यावर ज्योतिषी म्हणून.
किंवा असं पण म्हणता येईल की त्याला उपयोगच नाही झाला तर तुम्ही खूप हुशार आहात, पण तो म्हणतो मला नाही तुमच्या त्या ज्ञानाचा काही फायदा होत. तर उपयुक्त ज्ञान करून त्याला देणे, त्याला सांगणे की मला तू फीडबॅक दे, म्हणजे मला कॉन्फिडन्स असला पाहिजे की तुला उपयोग होईल. तर आपण अशी सूत्र शिकत असतो, ती कुठली शिकतो? तर पहिलं सूत्र आपण शिकणार आहोत रोग निदान सूत्रे. तुम्ही म्हणाल की मग मोठं काही आहे का? नाही, फक्त 6 वाक्य. आता मला सांगा, रोग निदान करायचं आहे पत्रिकेवरनं, तर आपल्याला भरमसाठ गोष्टी बघायला पाहिजेत. खऱ्या म्हणजे तनुस्थान बघायला पाहिजे, षष्ठस्थान बघायला पाहिजे, रोगाचं गांभीर्य लक्षात घ्यायला अष्टमस्थान बघायला पाहिजे की मरतो का काय, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होईल का, त्याला व्ययस्थान बघायला पाहिजे, त्याच्यानंतर डॉक्टर चूक योग्य मिळेल का, योग्य निवडलाय का, तर मला तो निवडायचा कसा, आणि दशमस्थान म्हणजे डॉक्टर. असे सगळेच्या सगळे पैलू बघायला लागतात, म्हणजे 12च्या 12 स्थान बघायला लागतात. जाता जाता एक लक्षात ठेवा की सेकंड हाऊस, द्वितीय स्थान हा डायग्नोसिस आहे. मग द्वितीय स्थानावरनं जर तुम्हाला उपासना सांगितली गेली ते पत्रिका बघून, तर तुम्ही डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरचं ज्ञान उत्तम वापरलं जातं आणि तुमचा डायग्नोसिस तो सर्वात उत्तम करतो. आता डॉक्टर डॉक्टरच आहे, तो करतोच आहे डायग्नोसिस, पण तुमचा डायग्नोसिस त्यावेळी त्या क्षणी डॉक्टर सर्वोत्तम करतो हे तुमच्या हातात आहे, कारण तुमची पत्रिका आणि डॉक्टरचं ज्ञान यांच्यात इंटरॅक्शन झालं पाहिजे. तर असे 12 पैलू आहेत नुसत्या आरोग्याला. तर मी तुम्हाला 6 वाक्यात सांगणार आहे आत्ता या माणसाला काय झाले आहे याचं उत्तर घरी बसून तुम्ही नक्की द्याल की ज्या तो हॉस्पिटलमध्ये त्या गोष्टीचा सामना करतोय. तर समजा तुम्हाला माहित आहे, तुम्हाला ऐकून की त्रिशांश कुंडली बघितली जाते, पण ज्योतिषाच्या पुस्तकात जे ज्योतिषी तुम्हाला कधीच नाही, एका मध्ये सांगितलं मी 24,000 रुपयाचा क्लास केला ज्योतिषाचा, तर म्हटलं मग त्रिशांश दशांश नाही नाही तर ते काय नाही सांगितलं म्हणून. अरे 24,000चा क्लास, आणि बरेच जण सांगतात की आम्ही शिकलो, उत्तम शिकवलं. मग म्हटलं उत्तम शिकवलं म्हणजे काय शिकवलं? तुला जर त्रिशांशाचा साधा उल्लेख सुद्धा केला नाही तर त्रिशांशावर बघायचे असते. मग त्याचे नियम तुम्हाला मी सांगणार की अमुक ग्रह त्रिशांशात बघा, तो ज्या राशीत आहे त्या राशीपासून सुरुवात करा रोगनिदानाची. मग तुम्ही म्हणाल की 5 नियमांचे 5 इंद्रिय सापडली तर मी काय करायचं? तसं होत नाही. संशोधन का म्हणतात तर डॉक्टर जसं 1 2 3 4 5 पॅरामीटर वापरतो तसे आपण 5 नियम तयार केलेत आणि ते एकत्र केलेत तर तुम्हाला बरोबर कळतं की आता याला हे झालंय. पण समजा तुम्हाला खोलात जायचं नाहीये तर मी तुम्हाला पहिला जो नियम सांगितलाय तो तुम्हाला त्याच्या शरीरातल्या कुठल्या इंद्रियाला त्रास होतोय हे 100% बरोबर सांगतो, 100%.
डॉक्टरला म्हणतो नाही हो असं तुम्ही म्हणताय असं नाही झालेलं, बघा पुढच्या टेस्टमध्ये काय उत्तर येतं. तर अशा तऱ्हेने तुम्हाला ते सांगता येत असल्यामुळे कॉन्फिडेंटली. बरं, नियम एक सिंगल नियम, हा ग्रह अमुक ठिकाणी कोठे आहे ते बघा, कोणालाही बघता येतो नाही का. असे 5 नियम तयार केलेत. आणि त्यामुळे रोगनिदान सूत्र असं मी म्हणतो ना, तेव्हा मी तुम्हाला 4 पाणी काही नाही सांगणार आहे, कारण मग सूत्र कशाला म्हणायचं, मग आता ग्रंथच लिहिलं त्यापेक्षा तुम्हाला माहीत आहे काही गोष्टी असं मी अर्थातच गृहीत धरतो की तूळ राशीमध्ये ग्रह पडलाय तर संबंध किडनीशी आहे, एवढी माहिती तुम्हाला आहे असं मी गृहीत धरतो. नसेल तर तो माझा प्राथमिक कोर्स तुम्ही केव्हाही करू शकता. त्यामुळे पहिलं रोगनिदान सूत्र. आता प्रत्येक वेळी कायमस्वरूपी जे शरीरांतर्गत दोष आहेत तेच नाही बाहेर आहेत, काही वेळा तात्कालिक त्याला प्रश्नकुंडली मांडायची आणि प्रश्नकुंडलीला असे 5 नियम लावायचे, तरी तुम्ही बरोबर सांगता की आत्ता तुला काय झालंय. आता आत्ता काय झालंय, त्यात जे ग्रह इन्व्हॉल्व आहेत त्या ग्रहांची उपासना, त्या राशींची उपासना सांगणं म्हणजेच त्या विकाराच्या निवृत्तीसाठीचे उपाय सांगणं. तेही मी त्या क्लासमध्ये जाता जाता तुम्हाला उल्लेख करणार की निदान डायग्नोसिस असा आहे ना, त्यात हा ग्रह पडलाय म्हणून तुम्ही म्हणताय ना, मग अमुक उपाय सांगायचा असतो त्याला. असा तऱ्हेचा पहिला मुद्दा आहे. बुद्ध्यांक बिंदू. बुद्ध्यांक बिंदू हा सूत्र आहे सरळ सरळ, अमुक अधिक अमुक मायनस तमुक, कुठली राशी कुठला बिंदू अंश कला विकलाय एवढंच बघा. तो बुद्ध्यांक बिंदू दशमात पडलाय का लाभात पडलाय का चतुर्थात पडलाय, बारापैकी कुठेतरी तो पडणार. बुद्ध्यांक बिंदूवरून सांगता येतं की तू कुठल्या टाईपच्या शिक्षणाला तुझी बुद्धी चांगली आहे. बुद्धीचे आपण 12 प्रकार केलेले आहेत. बेसिक क्लासिफिकेशन 7 प्रकारचं आहे, पण 12 प्रकारच्या बुद्धीचं म्हणजे तुम्हाला बुद्धीचा टाईप कळला की तू आर्किटेक्ट हो म्हणजे आर्किटेक्चरला जा, इंजिनिअरिंगला जा, मेडिसिनला जा, किंवा बायोटेक्नॉलॉजीला जा, AI मध्ये जा, कॉम्प्युटर, असं सांगता येतं ना आपल्याला. याचा अर्थ असा की बुद्धीचा धारणा कळली पाहिजे, बुद्ध्यांक बिंदू. तुम्ही म्हणाल की सूत्र, अर्थात सूत्र म्हणजे इतकं सोपं हो की अख्खी ओळ सुद्धा त्याला लागले, अर्धी ओळ हाफ असं ते सूत्र आहे. बरं, त्याचं तुम्हाला डेमो दाखवला की तुम्हाला मी सांगतो बघा चतुर्थात पडला ना त्याला अमुक सांगा. अशा त्या नोट्स तुम्हाला मिळालेल्या असतील ना, लक्षात ठेवा. क्लास म्हणजे असं लक्षात नाही ठेवायचं तुम्हाला, काही सूत्रही लक्षात नाही ठेवायचं आहे आणि ती पत्रिकातला तो माहिती आहे ती तुम्हाला देऊनच टाकेन मी. त्याच्यानंतर चारित्र्य ओळखण्याचे सूत्र. चारित्र्य म्हणजे काय माहिती का, एखादा माणूस आपल्याला वाटतं का रिलायबल आहे का, ह्याला पैसे दिले तर पैसे घेऊन पळून जाईल का, माझं काम करेल, किंवा हा जे बोलतोय ते खरं असतं का बऱ्याच वेळा खोटं बोलतो, याला चारित्र्य म्हणतात, लक्षात ठेवा, कॅरेक्टर.
मॉरल बिहेवियरला जो कमिटेड आहे त्याचं चारित्र्य अर्थातच चांगलं आहे. आणि दुसरा एक शब्द आहे, त्याच्याशी कन्फ्यूज नका करू, त्याला शीलबिंदू. म्हणजे एखाद्याचं शील कसं आहे सेक्स मॅटरमध्ये, कामवासनेमध्ये, तो शील असा शब्द आहे. इथे मी चारित्र्य ओळखणारे सूत्र, तुम्ही त्या पत्रिकेवरून ओळखू शकता की हा रिलायबल आहे का. आपल्या फार फायद्याचं आहे तिची पत्रिका घेतल्यानंतर. त्याच्यानंतर मैत्री वृद्धी. आता ना आपल्याला एक गोष्ट लक्षात येत नाही की मैत्री म्हणजे आपले असलेले मित्र, तेवढ्यापुरतं मैत्री शब्द नसतो. एक इंटरव्ह्यू देताना आज या क्षणी इंटरव्ह्यू घेणारा जेव्हा माझा मित्र होतो माझ्या सूत्रामुळे, तेव्हा तो दिवस साजरा होतो. तो काय जन्मभर माझा मित्र होतो असं नाही होत. तर मैत्री वृद्धीचा अर्थ असा की प्रसंग साजरा करण्यासाठी निसर्गाची जी सहजता लागते, निसर्गाचा जो प्रतिसाद तुम्हाला मिळावा लागतो, बरोबर ना, ट्युनिंग असं ज्याला म्हणतात, त्याच्यात माझं ट्युनिंग झालं. मला जन्मभर थोडंच करायचं आहे, ते इंटरव्ह्यू पुरतं करायचं आहे, कॉन्ट्रॅक्ट पुरतं करायचं आहे, पहिल्या भेटी पुरतं करायचं आहे, माझी रिक्वेस्ट त्यांनी मान्य करावी म्हणून करायचं आहे. आणि जीवनातल्या सगळ्या समस्या या मूलतः सहकार्य, मैत्री, संरक्षण, मागणी, आपली मागणी पूर्ण होणे, पैशाची मागणी, पॅकेज आपण म्हणतो ना, याचा अर्थ मैत्री वृद्धी ही हार्मोनी एक प्रकारची, तुमची आणि निसर्गामधली, तुमची आणि समोरच्या व्यक्तीमधली. तर ते बरं, ते सूत्र आहे असं काही नाही. मी तुम्हाला एका वाक्यात सांगणार आहे की हे करा म्हणजे तुमचं आणि त्याचं ट्युनिंग झालंच म्हणून समजा. इतकं सोपं आहे ते. तर त्या दृष्टीने पाहता मैत्री वृद्धी सूत्र, पत्रिका विश्लेषणाची 5 सूत्र, म्हणजे असं पर्टिक्युलर नाही, पत्रिका समोर आली की ही गोष्ट तुम्हाला केलीच पाहिजे, अशी किती वाक्य? 5. आता तुम्ही 5 वाक्यांनी आम्हाला जन्मभर हो मिळेल, कारण सूत्राचं वैशिष्ट्य असं की सूत्र ही एक चावी आहे की जी दिल्यावर तुमची स्मृती, तुमचा तर्क, तुमची भावना, तुमचा अनुभव आणि तुमची विचाराची धारणा याला आपोआप एक तार्किक दिशा मिळते. तुम्हाला मी एक सांगतो काय गंमत आहे. तुम्ही आरती म्हणता ना, देवाची आरती, तेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की काही वेळा आपल्याला सगळं सलग आठवत, कडव्याची सुरुवात आठवत नाही. मग आपण दुसऱ्याकडे बघतो, मग तोची सुरुवात करून देतो, मग पुढचं कडवं आपण बरोबर म्हणतो आरतीचं. गाण्याचंही तसंच आहे, जोकचंही तसंच आहे. जोकमध्ये जर आपल्याला तो मुद्दा आहे ना ज्यांनी हसायला आलं होतं, तो जर कोणी हा तो जोक आठवला मला, याचा अर्थ मेमरी एवढी 50 वाक्यांची आहे, पण त्याची चावी एका ठिकाणी लपले, ती चावी म्हणजे ही सूत्र आहेत.
तर त्याच्यामुळे आपण उगाच नाही गंमत म्हणून त्याला पत्रिका याची सोडवायची सूत्र असं उगा किंवा त्याची सुरुवातीची चावी असं गंमत म्हणून अजिबात नाही म्हटलेलं. गंभीर गोष्टींना आपण गंमत म्हणून शब्द वापरतच नाही. आपल्याला तुम्हाला शब्दज्ञान नाही द्यायचं आहे, वास्तवातलं ज्ञान द्यायचं आहे, प्रचिती येईल असं ज्ञान द्यायचं आहे. आणि म्हणून ती पत्रिका विश्लेषणाची 5 सूत्र आहेत. दुर्दैवाने तुम्ही ज्यांच्याकडे शिकलात किंवा ज्यांनी उत्तम शिकवला असा तुमचा समज झालाय, त्यांनी त्यातलं पहिलं सूत्र आहे ना तेच मुळात फॉलो केलेलं नसतं. पहिलं सूत्र म्हणतोय मी, पाचापैकी पहिलं सूत्र सांगेन, त्यात तुम्ही अचंबित व्हाल आणि तुम्ही म्हणाल की हे नाही, आम्ही असं कधीच करत नाही. मग काय, मग कटी पतंग, गेला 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 तर गेला, नाही नाही गेला तर नाही गेला. तर याच्यामुळे कॉन्फिडन्स डेव्हलप होणार नाही तुमचा, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून 5 सूत्रे. आता आणखीन एक जीवनात फार अतिमहत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे मी एखादा निर्णय घेतो तर कोणी आपला साऊंड म्यूट करा, साऊंड म्यूट करा, काळजी घ्या ना थोडीशी, असं काय करते तुम्ही. तर आपल्याला एक अति अति महत्वाची गोष्ट असते, अति महत्वाची, आणि ती अशी असते की आत्ता मी जो निर्णय घेतोय तो मला ठीकच वाटतोय, बरोबरच वाटतोय, किंवा माझं वागणं व्यवहाराला, वास्तवाला, अनुभवाला, माझ्या तर्काला धरूनच आहे. पण नंतर लक्षात येतं की गेल्या वर्षी जे काय मी प्रकार केला त्याचा मला फार त्रास झाला, नुकसान झालं, काय बरं काय. तर आज आत्ता मी निर्णय घेतोय तो योग्य का अयोग्य, परिणामाच्या दृष्टीने, लॉंग रन परिणामाच्या दृष्टीने योग्य का अयोग्य, हे समजणं पत्रिकेवरनं फार महत्वाचं आहे. फार म्हणजे फार. हां, म्यूट करा तुम्ही, अनम्यूट सांगताय बबन मोरेंना म्यूट करा सांगा तुम्ही, बबन मोरेंनी म्यूट करावं. तर हां हां, तर म्यूट करा, ओके. तर तर हे महत्वाचं आहे का नाही? खरं सांगायचं ना तर तुमचं संपूर्ण भविष्य हा तुमच्या निर्णयानं आलेला प्रतिसाद आहे. संपूर्ण भविष्य. तुम्ही झोपायचं का अभ्यास करायचा याच्यावरूनच तर शिक्षणातलं भविष्य ठरतं तुमचं. पण निर्णय तुमचा आहे, अभ्यास किती करायचा, केव्हा करायचा, एकाग्रतेने केला नाही तर कोणाला विचारायचं एकाग्रता, हे सगळे निर्णय आहेत तुमचे. योग्य व्यक्ती भेटली का, तिने योग्य सल्ला दिला का, तो मी फॉलो केला का, इतके प्रकार आहेत नाही त्याच्यामध्ये. तर याचा अर्थ असा की ही जी 6-7 वाक्य तुम्हाला मी आता वाचून दाखवली ना, ती एका क्लासमध्ये तुम्ही जर नीट समजून घेतलं, पुन्हा पुन्हा ऐकलं त्या क्लिप आणि त्याचा PDFचा, तर एका क्लासमध्ये ते वापरायला लागतं. लोक काय करतात, शिकतात, स्वतःकडे ठेवून, नाही मला काही संधीच मिळत नाही वापरायची. का नाही संधी मिळत? तू स्वतःहून प्रयत्न कर आणि 10 वेळा बरोबर आलं की 11 वेळेला त्याचा व्यावसायिक सल्ला दे त्या माणसाला. कारण प्रत्येक वेळी फुकट सांगितलं तर तो तुम्हाला महत्व नाही देणार, तुम्हाला याद आहे याला काय सांगायचं आहे, बरोबर आलं का चुकलं, कारण तुम्ही विनामूल्य सांगितलं. हा, प्रॅक्टिस करेपर्यंत 5-6 वेळा वेगवेगळ्या प्रसंगी तुम्ही हे सगळी सूत्र वापरून बघा. सगळी 80-85% सक्सेस तर मी तुम्हाला खात्री देतोय, खात्री. आणि एवढा सक्सेस कोण देतो कुठल्या शास्त्रामध्ये? एकाही शास्त्रात नाही मिळत, एकाही नाही असं मी म्हणतोय धाडसाने. तर आणि रोजच्या जीवनात उपयुक्त सूत्र आहेत ते तुम्ही वापरता, अनुभव घेता, तुम्ही अनुभव समृद्ध होता, लोकांना करता, तुमचा कॉन्फिडन्स वाढतो, लोकांचा तुमच्यावरचा कॉन्फिडन्स वाढतो. हे व्हायला पाहिजे ना ज्योतिषामध्ये. नाही तर मीच चांगला ज्योतिष आहे, माझं बरोबर येतं, पण लोक कुठे म्हणतात तुझं बरोबर येतं. आणि लोक बरोबर येतं म्हणतात ना, ते जर ऐकलं ना तर आपण हसायला लागतो. यात तू अभ्यास नसता गेलास ना तरी हे बरोबर आलं असतं, इतकी मामूली वाक्य असतात ती. हा, तर असं असं त्याला विचारलं बरोबर झालं म्हणजे काय झालं, किती तपशील, काही नाही, तपशील सांगितलेच नव्हते. हा, तुझं वैवाहिक जीवन बरं जाईल. आता ह्यात बरोबर काय वाक्य यायचं आहे? तो वाईट झालं तरी हा बरं चाललंय असंच म्हणतो ना तो. तर याचा अर्थ ढोबळ भविष्य सांगू नका, कोणाला सांगू देऊ नका, कोणाचं ऐकू नका. मग तुमचा असा गैरसमज होतो की अरे अच्छा तुझं बरोबर येतं का, तुझ्या क्लायंटला म्हणून हे तुझं बरोबर येतं, आणि तो अचंबित झाला पाहिजे की असं कसं काय तुम्ही इतकं ॲक्युरेट सांगितलं. लग्नाच्या योगात समोरच्या व्यक्तीचा म्हणजे जोडीदाराच्या पहिल्या भेटीतला शर्टाचा किंवा साडीचा रंग सांगितला आणि तो बरोबर आला तर तुम्ही ज्योतिषी बरोबर छान सांगितलं. जनरल सांगून काय उपयोग आहे? तर हे सूत्रांनी तुम्हाला जमणार आहे, सूत्र सांगितल्याने ते जमणार आहे. त्यातले उपाय सुद्धा सूत्रांमधनं तुम्हाला कळणार आहेत की असं आहे म्हणून मला अमुक केलं पाहिजे. आता मी एक रिसर्च ओरिएंटेशन देतोय की ऑटिझम आहे किंवा कॅन्सर सारखे गंभीर विकार आहेत, बीपी सारखे विकार आहेत, थायरॉइडिझम आहे, हे असे गंभीर विकार की ज्याच्यावर उपाय डॉक्टरकडे जाऊन पटकन मिळत नाहीत. तुम्ही आयुष्यभर गोळ्या घेता, काही विकार तर बरेच होत नाहीत, डॉक्टर सांगतो आमच्याकडे उपायच नाही याच्यावर. तर याच्यावर आपण ॲस्ट्रो रिसर्च करणार आहोत. आता पुढच्या महिन्यापासून आमचा तो प्रक्रिया चालू होईल. म्हणजे याचा अर्थ केला नाही असं नाही, भरपूर केलाय, पण आता टार्गेट ओरिएंटेड की आपल्याला ती केस कंट्रोलमध्ये आणता आलीच पाहिजे, अशा तऱ्हेने ते आपण करतोय. आणि म्हणून हा जो क्लास आहे तो सर्व तऱ्हेने आपण असा शिकतो आहोत. त्याचा मी मी तुमच्या याच्यावर तो नंबर टाकलाय, माझा नंबर तुम्हाला ते मिळणार आहे. मी फेसबुकवर पण टाकेन, फेसबुकवर कोणी आलं असेल तर या नंबरवर तुम्ही जीपे करून ती रसीद पाठवायची. आत्ताच एक गोष्ट स्पष्ट करतो आत्ताच, की हा क्लास प्रत्यक्षात जो चालू होणार आहे तो 13, 14 आणि 15 फेब्रुवारीला, 13, 14 आणि 15, 3 दिवसात ही सूत्र 6 शिकवायला 3 दिवस खूप जास्त आहे, खूप जास्त आहे, लक्षात ठेवा. कारण तुम्ही जर म्हणाल की मला 30 दिवस शिकवा तर तसाही तुम्हाला काही फायदा नाही. तुम्ही कसं लक्षात ठेवा, 3 दिवस शिका. खूप मोठ्या पिरियडमध्ये मला शिकवतो मी तुम्हाला, शांतपणे शिकवायचं म्हणून. ती वापरायला लागा, वापरल्याशिवाय ज्योतिष येत नाही, हे 100% लक्षात ठेवा. आल्यासारखं वाटतं की सर म्हणाले खूप छान आहे, मला कळलं, कळलं नाही, ते वापरा तुम्ही. आणि ते 13, 14, 15, अर्थात हे सगळं अनाउन्समेंट मी करेनच तुम्हाला. आता एक आत्ताच सांगून ठेवतो तुम्हाला की तुम्हाला जो गुगल फॉर्म येईल पैसे भरल्यानंतर, रिसीट मला पाठवल्यानंतर, तो गुगल फॉर्म भरला की तुमचा नंबर, फोन नंबर, नाव आणि ईमेल ID आम्हाला मिळतो. पुढची सगळी ट्रान्झॅक्शन, हे लक्षात ठेवा कायमचं वाक्य, पुढची सगळी ट्रान्झॅक्शन तुमच्या ईमेलद्वारे होणार आहे. म्हणजे तुमच्या ईमेलवर माझी लिंक येणार आहे, तुमच्या ईमेलच्या द्वारे तुम्हाला ती क्लिप दिसणार आहे. प्रायव्हेट व्हिडिओ म्हणतात त्याला, ती ईमेल दिलाय म्हणून दिसणार आहे. तर याचा अर्थ तुमचा आणि माझा संबंध ग्रुप फॉर्मेशन त्यात होत नाही. तुम्हाला कधीच नाही कळणार की या क्लासला 100 जण आहेत. तुम्हाला वाटेल की मी आणि सर एवढंच तुम्हाला दिसेल. तर ग्रुप फॉर्मेशन होत नाही, त्या ग्रुपवर क्लिप टाकली जात नाही, तुम्हाला मिळते, तुम्हाला बिनफुकट मिळते ती क्लिप, त्याची काही चिंता नाही आपल्याला. मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुमच्याच ईमेलवर आलेली क्लिप तुम्हीच बघताय. तर या दृष्टीने पाहता कॉन्फिडेन्शियल लेवलला ती गोष्ट होत असते. आणि म्हणून इतकं सगळं पिन पॉइंटेड. तुम्ही बघा ना, लाईफ सेव्हिंग ड्रग असतं बाया त्या इंजेक्शनच्या सिरिंजमध्ये, पण ती सुई पाहिजे ना, नोझल पाहिजे ना, त्यांनी पियर्स करून ती इंजेक्ट केलं तर ते तुम्हाला फायद्याचं ठरणार, बरोबर. त्यामुळे तुम्हाला जे ज्ञान आहे, माहिती असते, ती वापरयोग्य करणे, त्याचा नोझल पॉइंट डेव्हलप करणे, हे आपल्या या क्लासचं मुख्य काम आहे. ते वर्षानुवर्ष मी तसंच करतोय, पण तुम्हाला नवीन येणार आहेत त्यांच्यासाठी खास सांगून ठेवतोय की असं ते काम आहे. आणि म्हणून तुम्हाला ह्या ह्याच्यावर सांगितलं आहे. आता मी आत्ताच्या लेव्हलला रेकॉर्डिंग ॲज सच बंद करतोय आणि तुम्हाला प्रश्नोत्तर विचारायला वाव देतोय.